आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मेथी, कोथिंबीर आणि मूग डाळ आणि शेंगदाणे घालून मस्तपैकी एक भाजी बनवणार आहोत. मस्त एकदम ही भाजी मस्त बनते, टेस्टी. बघा, मेथीची भाजी मी कट करून धुवून ठेवलेली आहे, कोथिंबीर पण कट करून धुवून ठेवलेले आहे, मिरच्या कट करून ठेवलेल्या आहेत दहा बारा. नंतर कांदा एक कट करून ठेवलेला आहे. नंतर एक मोठं मुगाची डाळ मी भिजत ठेवलेली होती, ओके. आणि शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला आहे आणि हळद आणि मीठ, एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि ही भाजी इतकी सुंदर होते की खूप टेस्टी होते. आता आपण करणार आहोत बघा. आणि तेल लागणार आहे आपल्याला. आता आपण पॅन ठेवूया गॅसवर आणि आता आपण भाजी करायला घेऊया. आता आपण पॅनमध्ये कांदा टाकलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण ऑइल टाकूया. काय असतं माहिती आहे का, दररोज दररोज आपण त्याच त्याच भाज्या करून तशा खाल्ल्या ना तर खाल्ल्या जात नाहीत. जरा वेगळ्या पद्धतीने केले ना तर मग भाजीला टेस्ट पण वेगळी लागते आणि छान वाटते. आता माझ्याकडे कसं कोथिंबीर पण होती आणि मेथी पण होती, तर त्या दोघांचं मी मिक्सअप करून आणि मुगाची डाळ आणि आपल्याला ह्याच्यामध्ये जास्ती टेस्ट येण्यासाठी आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार. अतिशय सुंदर भाजी बनते. डब्याला पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. कांदा भाजायला टाकला आहे, आपला कांदा भाजत आलेला आहे. <clears throat> त्यामध्ये आपण मिरची ॲड करूया. या भाजीला आपण पाणी नाही टाकायचं आहे, कारण आपण मुगाच्या डाळीमध्ये भिजत घातले ना तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला हिला शिजवून घ्यायचं आहे. आता हेच पाणी मुगाच्या डाळीचं सकटच आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि याच पाण्यामध्ये आपण पूर्ण मुगाच्या डाळीचं जे पाणी आहे त्याच्यामध्येच आपण भिजत घातलं होतं ना, तेच पाण्यामध्ये आपण पूर्ण भाजी शि शिजवणार आहोत. जास्ती पाणी घालायचं नाही याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकूया. ओके, आता आपली ही भाजी धुतलेली आहे, आपण डायरेक्ट यामध्ये ॲड करायची कोथिंबीर आणि मेथी. कोथिंबीर टाकल्यामुळे ना भाजीला इतकी टेस्ट सुंदर येते ना. अर्धी जुडी मी कोथिंबीरची घेतली, अर्धी जुडी मेथीची घेतलेली. मस्त एकदम टेस्टी भाजी बनते. आणि एवढ्याच पाण्यामध्ये आपण आता शिजवून घेणार आहोत भाजी. पाणी टाकायचं नाही याच्यामध्ये, पूर्ण वाफेवरच ही भाजी शिजणार आहे. जसजशी भाजी शिजत जाईल तसं तसं त्याला पाणी सुटत जातं भाजीला, त्यामुळे आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. या जेवढं पाणी आहे त्यातच सगळी भाजी शिजून निघली पाहिजे. <clears throat> हे बघा, मी बोलली ना यात पाणी नाही टाकायचं, यात पाणी सुटत जातं ते, कारण ते आपण त्या डाळीला होतं ना ते पाणी, तेवढ्याच डाळीमध्ये सगळं शिजणार आहे. माझी आई खूप छान बनवायची मस्तच, आणि आता मी पण तिच्यासारखीच बनवण्याचा प्रयत्न करत आहे. <clears throat> ते मस्त आपली भाजी होते. जे मेथीची भाजी खात नसतील तर ते लोकंसुद्धा खा खाणार, कारण कोथिंबीर टाकल्यामुळे ना त्यामध्ये खूप टेस्ट मस्त येते. यातलं हे सगळं पाणी आटवायचं आणि जेव्हा पाणी आटायला हे लागलं की तेव्हा आपल्याला ते एक वस्तू टाकायची राहिली आहे यामध्ये, फक्त शेंगदाण्याचा कूट टाकायचा राहिलेला आहे, तो आपण घेतलेला आहे तो. ते थोडं पाणी आटलं की नंतर आपण टाकणार आहोत. भाजी आपली मस्त वेगळं होते, पाणी आटायला लागले. आणि कोणतीही भाजी करताना ना डाळ जास्ती नाही शिजवायची, डाळ आहे ना त्याच्यातली अर्धी कच्ची असली पाहिजे आणि ती नंतर आपण काढून ठेवली ना की वाफेने परत ती फुलली पण जाते आणि शिजली पण जाते आणि त्यामुळे त्याची टेस्ट वेगळी येते. जास्ती शिजली की मग भाजीची टेस्ट निघून जाते. आपली भाजी शिजत आलेली आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. पण दोन चमचे घेतलेले होते ना, आपण सगळंच टाकायचं आहे, दोनच्या दोन चमचे. मस्त डब्याची भाजी झाली. डब्याबरोबर पण खा, डब्यातून घेऊन जाऊ शकता किंवा घरात पण खाऊ शकता. जी लहान मुलं खात नसतील तर ती पण खातील. एवढी टेस्टी आणि मस्त होते भाजी. हे मस्त आहे की आपली भाजी, आपलं पूर्ण पाणी आटलेलं आहे आणि भाजी पण मस्त झालेली आहे. आता आपण गॅस घालूया आणि भाजीचं पाणी पूर्ण आटलं त्यामुळे भाजी लागू शकते, घालून करपू शकते ना. झाले भाजी किती सुंदर झालेले आहे. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करून खा.